हॅलो, नमस्कार. मी सरिता, Sarita Nagare ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. इथे सकाळचा टाईम आहे आणि मी इथे तुम्ही म्हणत असाल काय करत आहे, तर इथे मी दरवाजामध्ये थोडंसं पाणी टाकत आहे. कसं दरवाजामध्ये आपण दरवाजा उघडतो सकाळी सकाळी झोपेतून उठल्यावर, तर थोडंसं पाणी घालायचं, टाकायचं दरवाजात. त्याने काय होतं, आपल्या दरवाजात जी रात्रभर निगेटिव्ह एनर्जी येऊन बसलेली असते ती आतमध्ये घरामध्ये येत नाही. तर त्याच्यामुळं थोडंसं अगोदर दरवाजामध्ये दरवाजा उघडल्या उघडल्या पाणी टाकायचं, थोडंसं शिंपडायचं आणि नंतर मग घरात यायचं. तर मग मी ते केलं आहे. आणि इकडे माझं हॉल आणि किचन हे दोनच रूम मी सकाळी झाडून घेत असते, तर ते हॉल वगैरे झाडून घेतलं. आणि इथे मी आता आज बनवत आहे नाश्त्याला धिरडं. तर इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ उगं दळून आणलं होतं मी, म्हणून मग थोडंसं ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. नाहीतर मी नेहमी बनवत असते तर ज्वारीचं पीठ नाही राहत, तर मग फक्त बेसन पीठ आणि गव्हाचं पीठच घालत असते. आणि त्यामध्ये मस्त अशी कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसण आणि जिरं मस्त बारीक मिक्सरमध्ये काढून त्याची पेस्ट करून घातलेली आहे त्या पिठामध्ये. त्याने काय होतं, थोडंसं तोंडाला चव येते. आणि इकडे पीठ मळून ठेवलं, पत्तागोबीची भाजी बनवायची होती ती पण कापून ठेवली. आणि इथे मी आता तवा घासत आहे. तवा मी नेहमी रोज सकाळीच घासत असते, कारण रात्रीचा तवा घासू नये, त्याने काय होतं, लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही म्हणतात, असे जुने लोक म्हणतात. आपण जसं जसं जुने लोक सांगतात तसं आपण ऐकायचं. आपल्याला काय आहे फक्त कसं आपल्याला जास्त माहिती राहत नाही, काही नाही. जशी जुनी परंपरा आहे, जेवढी आपल्याकडनं होते तेवढी आपण सांभाळायची. तर इथे मी रात्रीचा कधीच चुकूनही किती काही असलं तरी मी रात्रीचा कधीच तवा घासत नाही. सकाळी झोपेतून उठल्यावर जेव्हा मला स्वयंपाक बनवायचा तेव्हा मग मी तवा घासत असते. चुकूनही मी कधीच घासत नाही तवा. एखाद्या वेळेस अर्जंट काम पडलं तर धुवून घेईल, पण मी कधीच घासत नाही, कारण घासू नाही म्हणतात तर कशाला आपल्याला घासायचं. तर मी इकडे भाजीची तयारी करत आहे मस्त पत्तागोबी. तर पत्तागोबीसाठी पण आज हिरवी मिरचीतलीच बनवायची होती, साधी साधी. तर एक कांदा कापून घेतला, हिरवी मिरची, अद्रक, लसण, जिरे हे घालून घेतलेले आहे. तर मस्तपैकी ह्या अशी भाजी केली ना तर गोबी मस्त हिरवीगार पण दिसते ना. अशी मसाल्याची भाजी थोडी मुलं पण आवडीने खात नाही, अशी भाजी केली तर मुलांना पण खूप आवडीने आवडते आणि आवडीने खातात अशी भाजी. आणि इकडे पीठ पण मळून ठेवलं, धिरड्याचं पण पीठ भिजवलं होतं. आणि आमचं सकाळचं पोळ्या पण झाल्या माझ्या. आणि आमचं सकाळचा नाश्ता कसं असं साधा सिंपल असतो, कारण त्यांना ना जास्त असं तेलकट वगैरे काही जमत नाही, शेंगदाणे म्हणजे भरपूर पथ्य आहे त्यांना खाण्यापिण्याचे. तर आमचं दुपारून मग मी मुलांना जे असतं ते करून देत असते, पण सकाळी कसं त्यांच्यासाठी आपलं हलकं अन्न सिंपल साधं बनवून देत असते, धिरडं वगैरे असं काही. पोळी भाजी पण साधी, थोडंसं खाण्यात पण थोडीसा बदल म्हणून धिरडं वगैरे असं काही साधं सिंपलच असतं आमचं.
कारण जे आपल्या शरीराला जे काही जास्त जमत नाही तर ते कशाला करायचं आहे. तर मी आपलं साधंच सिम्पलच असतं त्यांच्यासाठी. मग आमच्यासाठी आम्ही करतो तसं, पण मग जास्त काही बनवत पण नाही घरामध्ये. कसं असतात ना, म्हणतात ना एखाद्याच्या याच्यात खूप हे असतं पाळणं वगैरे, म्हणजे खाण्यापिण्याचे पथ्य वगैरे, तर तसं आहे त्यांना. जास्त काही खात पीत नाही तेलकट वगैरे, शेंगदाणे असं काही. तर साधं सिम्पलच असतं आमच्या घरामध्ये जास्त असं स्वयंपाक वगैरे. तर साधं सिम्पलच इथे धिरडे बनवत आहे. आणि असे धिरडे केले की मस्त असे कुरकुरीत, तोंडाला पण थोडीशी चव येते आणि थोडासा स्वयंपाकात पण बदल होतो. म्हणून मी त्यांच्यासाठी मुलासाठी सकाळी सकाळी नेहमी धिरडे बनवत असती आणि म्हणजे जास्त तेलकट पण राहत नाही ते खाण्यासाठी. तर नेहमी आपलं 2-3 दिवसांनी आमच्या म्हणजे मी नेहमी आपलं 2-3 दिवस झाले की धिरडे बनवत असती. तर आजचा जो व्हिडिओ आपला छोटासा आहे, एवढा स्वयंपाकाचा जास्त मोठा नव्हता बनवला मी, कारण वेळच नाही पुरला. कारण सकाळी कसं जास्त धावपळ असती आणि परत त्यांना ड्युटीला त्यांचं खाण्यापिण्याचं भरपूर मला सांभाळावं लागतं, त्यामुळे जास्त असं व्हिडिओ आज बनवता नाही आला मला. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसे वाटतात ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा, कारण तुम्ही एक लाईक केला तर माझा व्हिडिओ समोर त्यांना पण हे जातो, म्हणून लाईक तर नक्की करा सर्वांनी आवश्यक. जे पण बघत आहे त्यांनी प्लीज करून एक लाईक करा. तुम्ही पूर्ण नाही बघितला पण लाईक तरी करा तुम्ही. आणि इकडे हे बघा किती छान असे धिरडे परतत आहे. छान म्हणजे असं थोडंसं झाकण ठेवलं ना, धिरडं पण वरतून वाफून निघतं आणि खाली पण थोडंसं शेकतं, म्हणून तसं झाकण ठेवायचं. छान असं पलटता पण येतं मग ते धिरडं, नाही तर मग काय होतं तव्याला ते चिटकतं, म्हणून आपलं साधं साधं बनवायचं. आणि इकडे मी कांद्याने लावत होती मी तेल तव्याला. तर ही आहे जुनी पद्धत आपली गावाकडची, तर ती दाखवत आहे. माझ्याकडे काडी नव्हती तर मी आपला चमचा घातलेला आहे कांद्यामध्ये आणि कांद्याने तेल लावते. त्यानं काय होतं पूर्ण तव्याला तेल लावलं जातं आणि तशी गावाकडे लावतात तसं तेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.